नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाने घरगुती शेळ्याची खरेदी केलेली आहे. आपण कशा पद्धतीनं आणि कितीला खरेदी केली हे आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
गणेश लक्ष्मण पासले.
बर, पासले साहेब, किती वर्ष झालं शेळ्या पाळता हो तुम्ही?
शेत बघा, आता 5-7 वर्ष झाले पाळता.
5-7 वर्ष झालं?
हो.
बर बर बर. किती शेळ्या आहेत आता तुमच्याकडं?
शेळ्या माझ्याकडे तीन आहेत बघा.
मोठ्या तीन शेळ्या का?
हो.
बर, मोठ्या तीन शेळ्या.
ही तीन पाठर मोठी एवढी.
बर, ही मोठी शेळी दिसते की.
नाही, ती बी गाभली, जरा गाभली नाही, पहिल्यांदा येते येईल.
असं आहे काय?
गाभण.
बर बर बर. कुठल्या शेळीला मग किती वर्ष झालं? कुठली शेळी कुठनं विकत घेतली?
ही दोन एकर आणली, ही आणि ही. आणि ही शिळी आहे, ती शिळी शिळी आहे.
नवा, ही एक शेळी विकत घेतली का?
ही एक आणि ती एक.
ही एक काय?
हा.
बर बर बर. ही दोन्ही बी पहिला रोज दिसते ते.
हा, पहिलं.
हा, कुठलीला किती महिने झाले तर कुठलीला किती महिने?
ती काय कसं घेऊन मग मला झाली आता 8-10 दिवस झाले.
बर बर. ही यायला झाली बघा.
हा, ही गायला आली.
कारण सड ही पाणी कल बसले तर.
पाण्याची.
आणि तिला?
तिला महिना लागेल आणि 15 लागेल तिला पुढे तिला सांगावं.
बर बर बर. मग आता दोन्ही पण शेळ्या हे एकाच मालका बसले?
एकच मालक.
दोन्ही शेळ्या एका मालका बसले ते त्याने सुरुवातीला सांगितलं होतं किती आपल्याला?
सुरुवातीला सांगितलं होतं बघा 10,000 रुपये.
10,000 रुपये?
हा, एका पाठ हे.
हिला 10,000 आणि तिला 10,000.
हा, 20,000 रुपये सांगितलं.
दोन्हीचं.
हा.
मग आपण घेतलं की तिला?
आपण नऊ नऊला आणली, 18,000 रुपये गेले आपले.
बर बर. 2,000 कमी केलं.
हा.
ही 9,000 रुपयाला, ही 9,000ला. आता काय पिली पहिला असल्यामुळे पिली काय नवा पिली काय देतील ती देतील.
काय पिली बिली नाही याला. हा, पुढं काय सांगावं.
तरी किती वर्षाची असतील ही पाठर?
ही पाठर असतील बघा वर्षी दीड दोन वर्षे, दीड वर्षाची असतील.
1.5-2 वर्षाची.
हा.
बरोबर.
कमीत कमी 2 वर्षाची असतील.
बरोबर, 2 वर्षाची.
हा, खंडी शहरात खायला मिळत नसते, काय नसते.
बरोबर.
खंडी शहर बोकड आहे की?
तुमची राखण्याची पद्धत कशी असते?
राखायची आता 10ला सोडायची.
बरं.
चारायची 1 तास 2 तास, उन्हा जरा बांधायची, पुन्हा सगळा स्वतः काढून टाकायचा.
हा.
हो.
आणि खुराक काय संध्याकाळी?
फरक नाही आपल्याला.
नाही काय?
नाही, काय नाही. म्हणून तुम्हाला फरक जास्त.
ठीक.
चाळ बिळ ठेवला तर ठेवला तर मालकीने चाळ कधी तर हो.
कधी तर? हा, नाही तर रोज नाही.
अशी नाही, अशी नाही, पण खात नाही ना शरीर.
बरोबर आहे.
घरी टचून टाकलं.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.